हॅलो एव्हरीवन, आज आपण मराठी विरामचिन्हे पाहणार आहोत. तर विरामचिन्हे कधी केव्हा वापरली जातात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विरामचिन्हे हे एक्झाममध्ये विचारले जातात, त्यामुळे हा महत्त्वपूर्ण मराठी व्याकरणाचा एक भाग आहे. तर आपण प्रथम विरामचिन्हे म्हणजे काय ते पाहूया. आपण जेव्हा बोलतो, संभाषण करतो तेव्हा आपल्याला मध्ये मध्ये थांबावे लागते. या थांबण्याला विराम असे म्हणतात. बोलण्यातील विराम लिहिताना निरनिराळ्या चिन्हांनी दाखवले जातात. या चिन्हांना विरामचिन्हे असे म्हणतात. तर तर बोलताना काही विधाने करताना, प्रश्न विचारताना, आश्चर्य, हर्ष, क्रोध आदी भावना व्यक्त करताना माणूस त्या त्या ठिकाणी कमी अधिक वेळ थांबतो. म्हणून तोच आश्चर्य लिहून दाखवताना वाचकाला कळावा यासाठी विरामचिन्हाचा वापर केला जातो. तर याच्यानंतर एक्झाममध्ये विचारल्या जाणारे क्वेश्चन क्वेश्चन पण मी शेवटी देणार आहे. तर तुम्ही त्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, like आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर स्कॉलरशिप, मंथन, दहावीच्या परीक्षेला म्हणजे फिफ्थ टू टेन्थमध्ये सर्व एक्झाममध्ये विरामचिन्ह हा घटक येतो. तर हा महत्त्वपूर्ण घटक आहे. तर आपण पाहूया विरामचिन्हे म्हणजे काय. तर चिन्हांचे नाव चिन्ह, व्याख्या आणि केव्हा वापरतात उदाहरण. तर पूर्णविराम, पूर्णविराम म्हणजेच काय, तर हा डॉट, फुल स्टॉप, इंग्लिशमध्ये याला फुल स्टॉप बोललं जातं. तर हा केव्हा वापरला जातो, विधान किंवा वाक्य पूर्ण झालं हे दाखवण्यासाठी, शब्दाचा संक्षेप दाखवण्यासाठी. तर व्याख्या काय आहे त्याची, वाक्य पूर्ण झाल्यावर पूर्णविराम असे चिन्ह देतात, त्याला पूर्णविराम असे म्हणतात. तर विधान किंवा वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी फार रात्र झाली होती, तर हे वाक्य संपलं तर फुल स्टॉप दिला. नेक्स्ट बघा, शब्दांचा संक्षेप दाखवण्यासाठी रा जी प शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा, म्हणजे हे पूर्ण नाही लिहिलेलं, तर इथं डॉट डॉट दिलेले आहेत, तर त्याचं संक्षिप्त रूप दिले, शॉर्ट फॉर्म दिला आहे, तेव्हा इथे काय यूज केले, पूर्णविराम यूज केला आहे. नेक्स्ट पहा प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाची व्याख्या काय ते पहा. वाक्यात जेव्हा प्रश्न विचारलेला असतो तेव्हा वाक्याच्या शेवटी असे चिन्ह देतात, त्याला प्रश्नचिन्ह म्हणतात. प्रश्नार्थक वाक्याचे शेवटी म्हणजे प्रश्न आपण जेव्हा विचारतो त्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आपण देतो. तू येशील का, तर हे काय आहे, कोणतं चिन्ह आहे, प्रश्नचिन्ह आहे. तुला माहीत आहे का, हे काय आहे, प्रश्नचिन्ह आहे. तिसरं चिन्ह कोणतं आहे पहा, स्वल्पविराम. तो देतात कसं, या प्रकारे देतात. व्याख्या पहा त्याची. वाक्य वाचताना काही शब्दानंतर आपण थोडे थांबतो, तसेच एकाच प्रकारच्या वस्तू किंवा नावाच्या मध्ये आपण थोडे थांबतो, त्या शब्दानंतर असे चिन्ह देतात, त्याला स्वल्पविराम म्हणतात. एकाच जातीचे अनेक शब्द पाठोपाठ आल्यास संबोधन दर्शवताना, राखी तो संगणक बंद आहे, तर इथे बघा, मेघा, विद्या, अनघा, रावी या चांगल्या मैत्रिणी आहेत. म्हणजे इथं हा स्वल्पविराम वापरलेला आहे. नेक्स्ट पहा, अर्धविराम चिन्ह. अर्धविरामचं कसं आहे, एक फुल स्टॉप आणि त्याच्याखाली स्वल्पविराम आहे. तर व्याख्या पहा त्याची. दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडायची असल्यास अर्धविराम हे चिन्ह वापरले जाते, त्याला अर्धविराम असे म्हणतात. तर केव्हा वापरतात? दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने पण परंतु जोडण्यापूर्वी. आता उदाहरण पहा, मी शाळेत गेलो होतो पण कार्यक्रम संपला होता. तर इथे यूज केलेला आहे, वापरलेलं आहे हे चिन्ह. आता पहा संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजे थोडीशी डॅश आहे, तर थोडंसं लाईन मारलेली आहे. तर व्याख्या पहा संयोग चिन्हाची. दोन शब्द जोडताना किंवा ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास हे चिन्ह वापरतात, याला संयोग चिन्ह म्हणतात. तर बघा, दोन शब्द जोडताना, तर इथे पहा पहिला उदाहरण, राघवचा तीन चार दिवस काही पत्ता नव्हता. तर दोन शब्द म्हणजे तीन आणि चार हे शब्द जोडायचे, तर इथं कोणतं चिन्ह यूज केले? संयोग चिन्ह. नेक्स्ट पहा, केव्हा वापरतात? वाक्याच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास. ही बातमी रजियाच्या घरीही पोचली. म्हणजे आता इथे लिहायला जागा नाही, तर इथं डॅश द्यायचा आणि जो राहिलेला शब्द आहे तो खालच्या लाईनला लिहायचा. तेव्हा आपण कोणतं चिन्ह वापरतो? संयोग चिन्ह वापरतो. उद्गार चिन्ह. तर चिन्ह हे असं आहे. व्याख्या पहा, आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या किंवा वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरतात, त्याला उद्गार चिन्ह म्हणतात. केव्हा वापरतात? उत्कट भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी, म्हणजे आपलं आनंद, दुःख अशा ज्या भावना आपण उत्कट व्यक्त करतो ना, तेव्हा हे चिन्ह वापरतात. उदाहरण पहा, शी तेथे फारच घाण होती. तर ते शी म्हणजे आपण असं जोर देऊन बोलतो ना, तर तिथे कोणतं चिन्ह वापरलेलं आहे? उद्गार वा उद्गार चिन्ह वापरलेलं. वा काय बेत आखलास तू, तर इथे कोणतं चिन्ह वापरलेलं आहे? उद्गार चिन्ह वापरलेलं आहे. अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह. हे कोणतं अवतरण चिन्ह आहे? दुहेरी अवतरण चिन्ह. एखाद्याच्या तोंडचे बोल दाखवण्याकरता ते वाक्य दुहेरी अवतरण या चिन्हामध्ये लिहिले जाते, याला दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतात. आणि केव्हा वापरले जाते? तर बोलणाऱ्याचे तोंडचे दा शब्द दाखवण्यासाठी, म्हणजे आपण जे बोललेलं आहे ते शब्द जसेच्या तसे दुसऱ्याला आपण सांगतो तेव्हा दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर होतो. गोपाळ म्हणाला, हा प्रश्न पुन्हा येणार नाही. उदाहरणार्थ पहा, गोपाळ म्हणाला, कोण म्हणाले? गोपाळ काय म्हणाला होता? हा प्रश्न पुन्हा येणार नाही. तर हे गोपाळच्या तोंडचे शब्द आहेत.
म्हणून इथे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये ते लिहिलेले आहेत. इथे पहा, एकेरी अवतरण चिन्ह, हे दुहेरी अवतरण चिन्ह होतं, हे एकेरी अवतरण चिन्ह. एखाद्या शब्दावर जोर द्यावयाचा असेल अथवा दुसऱ्याचे मत अप्रत्यक्ष सांगताना एकेरी या चिन्हाचा उपयोग करतात. याला एकेरी अवतरण चिन्ह म्हणतात. केव्हा वापर करायचा? तर एखाद्याच्या एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असताना. तर काल राजा या पुस्तकाचे अनावरण झाले. काल कोणत्या पुस्तकाचे अनावरण झाले? तर राजा. तर हे काय एकेरी अवतरण चिन्ह आहे. परत अजून क कधी यूज करतात? दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना. मी कुणालाही घाबरत नाही असे राघव म्हणत होता. नेक्स्ट पहा, अपूर्णविराम. अपूर्णविराम म्हणजे हे दोन सेमी कॉलन आहेत. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचे असल्यास हे चिन्ह वापरतात. याला अपूर्णविराम असे म्हणतात. तर वाक्य संपल्यावर तपशील देण्यासाठी आपल्या मूलभूत गरजा पुढीलप्रमाणे. आता आपण लिहितो ना एखाद्या प्रश्नाचा आन्सर, हवेचे इथं दिले बघा, आपल्या मूलभूत गरजा पुढीलप्रमाणे, किंवा आपले जे सेन्स ऑर्गन असतात तर ते आपण म्हणतो ना, हे आपले सेन्स ऑर्गन पुढीलप्रमाणे, तर तेव्हा हे आपण चिन्ह वापरतो. लास्ट कोणता आहे बघा, अपसरण चिन्ह. तर बोलता बोलता विरा अपसरण चिन्हाचे एक डॅश आहे चिन्ह, हे पहा. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास अथवा स्पष्टीकरण द्यायचे असल्यास हे चिन्ह वापरतात, त्याला अपसारण चिन्ह म्हणतात. तर केव्हा वापरतात? स्पष्टीकरण देताना. मी घरात गेलो पण. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास तुटक अथवा अडखळत बोलताना ती समई जी मला भेट दिली तीच तेवत आहे. तर हे का कोणतं चिन्ह इथं यूज केलेलं आहे? अपसारण चिन्ह. क्वेश्चन पहा, खालील वाक्यात ही चिन्हे दिलेली आहेत ती घालून वाक्य पूर्ण करा. आवडले का तुला पुस्तक आई म्हणाली. तर यातली चिन्हे घालून हे वाक्य आपल्याला परत इथे लिहायचं आहे. तर दुसरं वाक्य बघा, तो प्रामाणिक आहे बाबांनी सांगितले. इथे पण आपल्याला यातलं जे चिन्ह यूज होतंय ते वापरायचं आहे ते ते वापरून ही वाक्य परत लिहायची आहेत. तर इथे पहा, मी आन्सर लिहिलेला आहे, तुम्ही लिहा, स्क्रीनशॉट काढा. आता अजून काही मी क्वेश्चन देते, त्याचे आन्सर तुम्ही राईट करायचे आहेत. हे पुढचे राहिलेले क्वेश्चन आहेत, तिथं तुम्ही स्वतः लिहा कोणतं विरामचिन्ह यूज होतं आहे आणि मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, like आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching my video. Please subscribe, like and share.